हा, चलो, come on. लक्ष द्या, लक्ष द्या.
Let's go.
कोणाकोणाच्या हातात आहे? चला, thank you so much. द्या बाजूला, द्या बाजूला, द्या वहिनी बाजूला द्या. जे जे आउट झाले त्यांनी बाहेर निघा, बाकीच्यांनी इन होऊ नका. तुमच्यासाठी हा परत राऊंड खेळू आपण. जे जे आउट झाले त्यांनी स्वतःहून बाहेर पडा. हा, झाले? ओके, ते इकडे द्या. ऐका, पुढे येऊ नका, डिस्टन्स ठेवा. कोण कोण आउट झाले? तुम्ही आउट झाला, त्या बाजूला द्या. तुम्ही आउट नाही झालात ना? हा, किती आहेत आता? ओके, चला, एक रिंग बाद केलेलं आहे. ओके, ऑल the best. आता ह्याच्यातून 9 महिला बाद होतील. Ready, music. हो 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 हो, कोण आउट झालंय? बघू बघू बघू. अरे देवा, त्यांना कळलंच नाही मी कसे आउट झाले ते. द्या बाजूला. किती गोड असतात ना. आउट झाला तर लोकांना टेन्शन येतं, याला कळलं नाही मी कसे आउट झाले ते. तुम्ही इकडे कोण आहे? कोण कोण आउट झाले? जरा चेहरे बघू. तुम्ही झालात? तुम्ही पहिलाच आउट झाला होता. यांना हा माझं लक्ष आहे, सीसीटीव्ही कॅमेरे लावले सगळे. द्या, अजून एक रिंग बाद करू आपण. द्या, ते द्या. चला, आता 8 महिला बाद होतील. हा, आता डिस्टन्स ठेवा, डिस्टन्स. गाणं नाचायचं आहे रे, म्युझिक नको लावू, गाणं लाव. या, लक्ष द्या, आपल्या स्टेजकडे लक्ष द्या. इकडे हो, हो, हो. इकडे बघा, इकडे बघा. अरे देवा, अरे देवा, यांचा आजूबाजूला एकदम मस्त या लोकांनी पोपट केलाय. या आपल्या घेतात. अरे आता काय करायचं, हसू आवरत नाही त्यांना. घ्या माऊली, तुम्ही आउट झालात, कळलं ना कसे आउट झालात ते? मागे सारखा, मागे सारखा, जवळ नका येऊ. कोण आउट झाले? हा, बाप रे, एक्सप्रेशन एवढे भारी असतात ना, त्यांनाच कळत नाही मी कसे आउट झाले ते. जरा जवळ या. किती आहेत आता? हा, बस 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 बस, जास्त नको, जास्त नको. हा, बस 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 बस. रेडी? दादा गाणं लावू ना, गाणं. महिला नाचतात रे, म्युझिकवर नाचत नाही कोण. रेडी, म्युझिक या.
अ, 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 काय झालंय बघा, खुश. यांनी हे ना आउट केलं म्हणून खुश, या पण खुश. तुम्ही आउट झालात ना? बघा बाजूवाले बघा तुमचे कसे आहेत ते, हे असे. हा, पण तुम्ही मस्त यांना जाणून बुजून बात केलं, यांनी सुपारी घेतलंय, सुपारी घेतली तुमची बात करायची, तुम्ही आता आउट.
मैं तो लड़की घुमा रहा था, और रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था. तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
मैं तो रास्ते से जा रही थी, मैं तो आइसक्रीम खा रही थी, मैं तो नैना लड़ा रही थी. रास्ते से जा रही थी, आइसक्रीम खा रही थी, नैना लड़ा रही थी. तुझको
मंगला बनपट्टे, आपण जर कुठे असाल तर व्यासपीठावरती यायचंय, विद्याविहार.
गेलात गेलात? अरे देवा, ये का तुम्ही पण गेलात? अरे माझ्या कर्मा, ज्यांना ज्यांना वाटलं होतं हे लोक जाते फायनलला, तीच लोक गेलेत. काहीतरी जादू केलं मागच्या लोकांनी, काली जादू बघा. हा, मंत्र मारून तुम्हाला वाद केलंय मंत्र. किती लोक राहिलेत? 5 ना? हा, आता फक्त याच्यातून 2च देणार रिंग, आणि जे 3 स्पर्धक उरणार ते जाणार सेमीफायनलला. चला बस या जवळ या. आता 5 लोकांचं आहेत, 5, फक्त 5 महिला आहेत. मागे सरका, मागे सरका. 5 महिलांमधून 3 महिला जातील semifinal. All the best. Music चला चालू करा. म्युझिक सुरू झाले, म्युझिक सुरू झाले. लक्ष द्या, फक्त लक्ष द्या.
சுத்தமான பாட்டுக்குள்ள சுத்தமான செய்தி உள்ள சுத்தமாக கேட்கும் உள்ள கண்டுபிடிச்சோம். காது மேல மாட்டிப்போ சத்தம் கொஞ்சம் ஏத்திப்போ இத போல ஏதும் இல்ல கண்டுபிடிச்சோம்.
बापरे, या बघा, मला वाटलं तुम्ही त्यांना आता उचलून घेता का काय आउट केल्याबद्दल. या तिघांची नावं लिहा. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही सेमीफायनल मध्ये गेला, तुम्ही आता पैठणीच्या गिफ्टच्या एकदम जवळ आलेले आहात. जोरदार आल्या.